दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूर शहर आणि परिसरामध्ये बुधवारी झालेल्या जोरदार पावसामुळे विस्कळीत झालेली घडी आणि जनजीवन पूर्वपदावर येत असतानाच शनिवारी पुन्हा दुपारनंतर पावसानं शहर परिसराला झोडपून काढलं. काही प्रमाणात बुधवारची स्थिती निर्माण झाली. शहरातील अनेक नगरातील रस्ते जलमय झाले तर अनेक घरामध्ये पाणी शिरलं. हवामान विभागानं बुधवारपर्यंत येलो अलर्ट दिला असून त्या अंदाजानुसार मध्यम ते जोराचा पाऊस पडणार आहे. विडी घरकुल येथील तुळशांती नगरातील एक डांबरी रस्ताच यामुळे उखडून गेला. डांबरी रस्त्याचे तुकडे पावसाच्या पाण्यासोबत तब्बल पाचशे मीटर वाहून गेले. परिणामी परिसरात प्रचंड अस्वच्छता पसरली असून सर्व रस्ते खराब झाले. या मुसळधार पावसानं विडी घरकुलातील सातशेहून अधिक घरं बाधित झाली. शनिवारी या परिसरात फिरताना अनेकांच्या घरासमोर भिजलेले कपडे, धान्य, भांडी कुंडी वाळत घातलेली दिसली. पावसाच्या भीतीने अनेक जण दुसऱ्या मजल्यावर राहायला गेले. तर शनिवारच्या या जोरदार पावसानं ताशकंद चौकामध्ये एक घर पडलं. शास्त्री नगरामध्ये पंचवीस घरामध्ये पाणी शिरलं आहे. गेल्या दोन तीन दिवस सलग होत असलेल्या या पावसानं घरातून बाहेर पडता साचलेल्या पाण्यातून वाट काढावी लागत आहे. शहरातील विविध भागासह वसंत विहारमध्ये देखील नागरिकांचे हाल होत आहेत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.